नमस्कार, मी रामेश्वर जामगे, yuvarajya news live मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नवरात्र उत्सव चालू आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये अनेक ठिकाणी हा नवरात्र उत्सव साजरा केला जातोय. उद्या दसरा आहे आणि आज अष्टमी आहे आणि अष्टमीच्या दिवशी आज आपण आलोय वडेपुरी येथील रत्नेश्वरी देवीच्या मंदिराच्या ठिकाणी. रत्नेश्वरी देवीच्या मंदिरा जे आहे या ठिकाणी नवरात्र उत्सव दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हजारो वर्षाची परंपरा आहे, हजारो वर्षापासून हा उत्सव साजरा केला जातो. देवीची आख्यायिका ही सगळीकडे प्रसिद्ध आहे. देवीची स्थापना कशी झाली, या ठिकाणी देवी विराजमान कशी झाली, या सगळ्या गोष्टी सर्वत्र प्रसिद्ध आहेत. आणि या ठिकाणी महाराष्ट्रासह कर्नाटकातून सुद्धा अनेक भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. नवरात्र उत्सवामध्ये लाखो भाविक या ठिकाणी येऊन दर्शन घेत असतात. आणि आज रत्नेश्वरी देवीचं दर्शन घेण्यासाठी आज आपण आलोय आणि पाहूयात रत्नेश्वरी देवीचा आपण पाठीमागं पाहतोय, भाविकांची गर्दी आहे, यात्रा भरली आणि दरवर्षी हाच माहोल असतो. दरवर्षी वर्षानुवर्षे ही परंपरा चालत आली, त्यामुळे भाविकांची संख्या ही वर्षानुवर्षे वाढत आली. आणि आपण पाहतोय पाठीमागे हजारो भाविक आहेत आणि ते रत्नेश्वरी देवीच्या दर्शनासाठी आले. त्यामुळे आपण जाऊया समोर, रत्नेश्वरी देवीचं मंदिर पाहूया आणि त्या मंदिराची रचना कशी आहे, कशा पद्धतीत रचना करण्यात आली, देवीची मूर्ती कशी आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर हा रत्नेश्वरी देवीचा माळ कसा आहे, इथला निसर्गरम्य परिसर कसा आहे, या सगळ्या गोष्टी पाहूयात. त्यामुळे चला आपण समोर जाऊयात आणि रत्नेश्वरी देवीच्या या एकंदरीत सगळ्या गोष्टी पाहूया. रत्नेश्वरी देवीच्या माळावरती आल्यानंतर जेव्हा आपण देवीचं दर्शन घेतो, दर्शन घेण्या अगोदर इथली एक परंपरा आहे. ती परंपरा म्हणजे रत्नेश्वरी देवीच्या मंदिराच्या बाजूलाच असलेल्या कुंडामध्ये येऊन हातपाय धुवून माणसं स्वच्छ होऊन, भाविक स्वच्छ होतात, हातपाय धुतात आणि त्यानंतर दर्शनासाठी जात असतात. आपल्या पाठीमागे तो कुंड आहे, आपण तो कुंड पाहूया. आणि या ठिकाणी दगडी कुंड आहे. या दगडी कुंडामध्ये एवढा उंच माळ आहे हा, आणि या एवढ्या उंच माळावरती सुद्धा या कुंडामध्ये पाणी येतं. खरं तर ही निसर्गाचा चमत्कार म्हणावा लागेल की रत्नेश्वरी देवीचं मंदिर हे कुंडाच्या पूर्ण टोकावर आहे आणि या टोकावरती सुद्धा या कुंडामध्ये पाणी येतं. ही खरं तर निसर्गाची किमया. आणि पूर्ण हे पाषाणी कुंड आहे, पाषाणी कुंड आहे आणि या पाषाणी कुंडामध्ये सुद्धा रत्नेश्वरी देवीचा कृपा म्हणा किंवा इथली जी काही भक्ती शक्ती असेल त्याचा आशीर्वाद म्हणा, या पाषाणी कुंडामध्ये माळाच्या एकदम टोकावरती या कुंडाला पाणी येतं. ही खरं तर एक वेगळीच गोष्ट आहे, निसर्गाची किमया आणि देवीची कृपा म्हणतील या पद्धतीची. आणि या ठिकाणी भाविक जे असतात आपले हात पाय धुवून स्नान, कोणी स्नान करत असेल तर तो स्नान करतो आणि हातपाय धुवून या ठिकाणी भाविक इथे येत असतात आणि हे करत.
या पद्धतीत पाय धुवून भाविक दर्शनाला जात असतात. आता आपण देवीच्या मुख्य गाभाऱ्याकडे जाऊया. त्या ठिकाणी जाण्याचा रस्ता हा बाजूने रस्ता आहे आणि आपण आता गाभाऱ्याकडे जाऊन जे काही देवीचं मंदिर आहे, हेमाडपंथी बांधकाम आहे आणि जे काही भाविक येत असतात दर्शनाला ते सगळं आपण पाहूया. बाजूला जो काही मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वारापासून आपण देवीच्या गाभाऱ्यामध्ये जाऊ. कुंडातून आपण पाय धुवून आणि स्वच्छ होऊन आल्यानंतर आपण आता हा देवीचा मुख्य प्रवेशद्वार आहे, ही कमान आहे, इथून आपल्याला मध्ये जाता येतं आणि आपण मध्ये जाऊन आता देवीचं जे काही मंदिर आहे त्या सगळ्या गोष्टी पाहूया. चला, या ठिकाणी भाविक आहेत आणि त्यांच्यासोबतच आपण या पूर्ण मंदिराची रचना पाहूया आणि पूर्ण मंदिर कशा पद्धतीत आहे, कशा पद्धतीत त्याची रचना करण्यात आली, हेमाडपंथी बांधकाम कसं आहे, या सगळ्या गोष्टी आपण पाहूयात. आणि हे सगळं आपण Yuvarajya news live TV channel वरती पाहत आहात. जर तुम्ही हा व्हिडिओ युट्यूब वरती पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ जर इन्स्टावरती पाहत असाल तर चॅनलला फॉलो करा आणि फेसबुक वरती पाहत असाल तर लाईक करा, कारण आणि टीव्ही वरती पाहत असाल तर पाहत राहा Yuvarajya news live. आणि आता आपण थेट रत्नेश्वरी देवीच्या मंदिरामध्ये जाणार आहोत आणि त्या ठिकाणी पाहणार आहोत नेमकं बांधकाम कसं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत भाविक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की तुम्ही या घेतला आपल्या सोबत या ठिकाणी सेवा करणारे सेवेकरी आहेत जे ट्रस्टच्या अंतर्गत येतात आणि ते आयडी कार्ड घालून आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या ठिकाणचा परिसर काय, ते दरवर्षी नवरात्र उत्सव साजरा होतो तर साधारणतः किती लोक या 9 दिवसामध्ये दर्शनाला येत असतात?
कमीत कमी 5-6 हजार येतात.
5-6 हजार दररोज.
हो.
या ठिकाणी दररोज 5 ते 6 हजार पब्लिक येते. आणि या पब्लिकला आल्यानंतर काय प्रसाद, महाप्रसाद वगैरे याचं आयोजन होतं का?
हो, आहे ना सर, महाप्रसाद आहे.
ओके.
जेवायला आहे ना इथं महाप्रसाद.
हा,
दर्शन झालं की जेवायला प्रसाद आहे.
दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे.
10 दिवस आहे.
आपण आता मंदिरामध्ये जाऊया आणि गाभारा नेमका कसा आहे ते पाहूया. कमानीपासून पायऱ्या चढून वर आल्यानंतर या बाजूला आपण पाठीमागे पाण्यावरती चालणारा दिवा पाहतो. त्यामध्ये एक वात आहे आणि त्या दिव्यामध्ये कुंडातलं पाणी टाकलं जातं आणि त्या कुंडातल्या पाण्यावरती तो दिवा चालतो. आपण तो दिवा आपण पाहतोय पाठीमागे काचामध्ये आहे, आपण जवळही जाऊन पाहूया तो दिवा. आणि या रत्नेश्वरी देवीचा पूर्ण मंदिर आणि या ठिकाणची सगळ्या आख्यायिका आपण समजून घेऊया. आता आपण पाण्यावरती चालणारा दिवा जो आहे आतमध्ये त्या दिव्याकडे जाऊया. आता आपण त्या ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी पाण्यावरती दिवा लावला जातो आणि या पाठीमागे पाहतो इथं हवन आहे, जी काय हवन पूजा केली जाते ती सगळी पूजा या ठिकाणी केली जाते. आणि इकडे पाठीमागे जे आपण घट बसवतो त्या पद्धतीने इथं धान्य आहे आणि या ठिकाणी पाण्यावरती लावलेला दिवा आहे, त्यामध्ये पाणी टाकलं जातं आणि त्या पाण्यावरती हा दिवा चालतो. या सगळ्या ही ही देवीची कृपा म्हणा किंवा देवीची लीला म्हणा, या पद्धतीचा हा सगळा जे आपण पाहतो या सगळ्या गोष्टी आहेत. आता आपण या ठिकाणी बाजूने जे काही दर्शन रांग आहे त्या दर्शन रांगेमधून थेट देवीच्या गाभाऱ्यामध्ये जाऊया आणि गाभाऱ्यामध्ये जाऊन देवीचं आपण दर्शन घेऊया आणि त्या ठिकाणी मंदिराची रचना पाहूया. तर नवरात्र उत्सवामध्ये इथं भजन, कीर्तन आणि या वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. आपण पाहू शकतो या बाजूला भजनाचा कार्यक्रम चालू आहे. भजन, कीर्तन, नाम संकीर्तन या सगळ्या गोष्टी या ठिकाणी होत असतात आणि या सगळ्या गोष्टी पूर्ण भक्तिमय वातावरण नवरात्रामध्ये या ठिकाणी देवीचं असतं. भाविक दर्शनाला येतात आणि या 9 दिवसामध्ये देवीचा आशीर्वाद प्राप्त करण्याचं भाग्य भाविकांच्या नशिबी येतं आणि हजारो भाविक दररोज या ठिकाणी दर्शनाला येत असतात आणि पूर्ण नवरात्रोत्सवाच्या काळामध्ये लाखो भाविक या ठिकाणी येऊन भेट देऊन जातात. आणि हे भाविक फक्त नांदेडच नव्हे तर महाराष्ट्रभरातून सोबतच आपले शेजारील राज्य असेल त्या राज्यामधून सुद्धा भाविक दर्शनाला येत असतात आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त करत असतात. आपण पाहूया आता देवीच्या गाभाऱ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरती आहोत आणि आपण दर्शनाला जाऊया. स्टार्ट करू. आपण आता देवीच्या मुख्य गाभाऱ्याजवळ आहोत. पाठीमागं पाहतोय पाषाणामधला जो काही मंदिराचा गाभारा आहे, पाषाणात कोरलेला तो मंदिराचा गाभारा आहे आणि त्या गाभाऱ्यामध्ये जाऊन त्या गाभाऱ्याच्या मंडपाच्या मध्ये देवीचा मुख्य गाभारा आहे आणि बाहेर मंदिराचा मंडप आहे. तो मंडप देखील पाषाणात कोरलेला आहे आणि हेमाडपंथी पद्धतीचं त्या मंडपाचं बांधकाम आहे. आपण त्या ठिकाणी जाऊन त्या मंदिराचं प्रत्यक्ष बांधकाम आणि त्या ठिकाणी खांबांची रचना पाहूया. आपण आतमध्ये जाऊया आणि देवीचं जे काही बांधकाम आहे, खांब आहे, त्या सगळ्या गोष्टीचं दर्शन घेऊया. या ठिकाणी आपण या मंदिराचं बांधकाम पाहायला गेलं तर हे खांब पूर्ण दगडी आहे आणि हेमाडपंथी पद्धतीचे हे बांधकाम आहे. हेमाडपंथी या ठिकाणी अशी आख्यायिका आहे की या रत्नेश्वरीच्या जवळपास एक किल्ला होता आणि तो किल्ला बांधत असताना या मंदिराचे बांधकाम करण्यात आलंय आणि हेमाडपंथी पद्धतीचे बांधकाम आहे. ते पुरातन वस्तूचं बांधकाम किंवा पुरातन वास्तू ज्या शैलीमध्ये बांधण्यात आल्या होत्या त्या शैलीमध्ये या मंदिराचं बांधकाम आहे. आपण वर पाहू शकतो, वर सुद्धा पूर्ण हेमाडपंथी पद्धतीचं आहे, रेखीव काम केलेलं आहे. पूर्ण हे जे काही आहे खांब असतील, वरचा मंडप असेल, हे पूर्ण रेखीव काम केलेलं आहे आणि या रेखीव कामाच्या माध्यमातून या मंदिराची उभारणी करण्यात आलेली आहे. खर तर इथे ग्रामीण भागात किंवा स्थानिक लेवलला आख्यायिका पसरलेली आहे की हे मंदिर राक्षसी बांधकाम आहे, पण खरं तर एवढ्या मोठ्याल्या शिळा उचलायच्या, त्या एकावर एक जोड द्यायचा आणि कुठलाही सिमेंटचा किंवा वेगळ्या गोष्टीचा वापर न करता हे बांधकाम करण्यात आले. त्यामुळे कदाचित त्यांच्यामध्ये ही भावना रूढ झाली असावी की हे काम माणसांचं नाहीये, त्यामुळे हे काम राक्षसांनी केलेलं आहे, त्यामुळे तर राक्षसी बांधकाम असं म्हणत असावेत. पण खरं तर वास्तुस्थिती अशी आहे की आजपर्यंत काही इतिहास या मंदिराचा बाहेर आलाय, त्यामध्ये हेमाडपंथी पद्धतीचं बांधकाम करण्याचा हा इतिहास आहे आणि मोठ्या या ठिकाणचं बांधकाम हे आपण पाहतोय हेमाडपंथी पद्धतीचं आहे. आपण आता जाऊया आणि देवीच्या गाभाऱ्यामधलं देवीचं रूप पाहूया. या ठिकाणी आपण पाहतोय भाविक दर्शनाला आलेले आहेत. हाच देवीचा मुख्य गाभारा आहे. खर तर याला आता आधुनिक पद्धतीचे रंग दिले असले, आधुनिक पद्धतीने याला सजवलं असलं तरी याचा पुरातन रूप जे आहे, पुरातन सौंदर्य जे आहे ते अजूनही टिकून आहे आणि आधुनिकतेला पुरातन सौंदर्य लाजवेल अशा पद्धतीचं आहे. आपण पाहतोय भाविक दर्शन घेतात आणि दर्शन घेऊन भाविक जात आहेत आणि या ठिकाणी देवीचा मुख्य गाभारा आहे. देवीचं दर्शन घेऊन आल्यानंतर आपल्या हिंदू पद्धतीमध्ये एक परंपरा रूढ झाली की कोणत्याही देवतेच्या उजव्या बाजूने असा वेढा घालून आपण जात असतो. त्या पद्धतीत हा देवीच्या उजव्या बाजूने आपण वेढा घालतोय आणि या ठिकाणी जी देवीची परडी भरण्याची प्रथा असते त्याच पद्धतीत या ठिकाणी देवीची परडी भरत आहेत. परडी भरणारे जे काही असतात ते इथं बसलेले आहेत आणि त्या देवीची परडी भरत आहेत. आणि या पद्धतीत असं पाठीमागून गेल्यानंतर हे देवीचा पाठीमागचा भाग आहे, मंदिराच्या पाठीमागचा भाग आहे आणि या ठिकाणी पाठीमागून देवीची परडी भरण्यासाठी जे लोक बसलेले असतात ते सगळी माणसं ते सगळे या ठिकाणी आहेत आणि हे पाठीमागचे दृश्य आहेत सगळे. मंदिराच्या एकदम पाठीमागे पूर्ण माळ आहे.
माळाच्या एकदम टोकावरती मंदिर वसलेलं आहे, देवी बसलेली आहे. त्याची आख्यायिका थोडी वेगळी आहे. ही आख्यायिका आपण तुम्हाला सांगू किंवा या ठिकाणी जे कोणी स्थानिक असतील त्यांच्याकडनं आपण ऐकून घेऊ. पण आपण पाहतोय की हे पूर्ण माळ आहे आणि या पूर्ण माळाच्या टोकावरती देवी बसलेली आहे. आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे की एवढ्या माळावरती सुद्धा एक कुंड आहे, त्या कुंडामध्ये 12 महिने पाणी असतं. ही आश्चर्याची गोष्ट आहे. आणि आपण आता देवीला आता जे काय आपल्या धर्मामध्ये एक पद्धत आहे, देवतेच्या उजव्या बाजूने वेढा घालून झालं, त्या पद्धतीत आपण आता उजव्या बाजूने वेढा घालून आपण खाली जाऊयात आणि इथली जी नेमकी आख्यायिका काय आहे ती आख्यायिका आपण जाणून घेऊया. या ठिकाणी देवीच्या उजव्या बाजूने वेढा घालून आल्यानंतर जी काही आपली भारतीय संस्कृती आहे आणि त्यामधली वासुदेव ही एक परंपरा आहे, त्या वासुदेव परंपरेतील वासुदेव या ठिकाणी बसलेले आहेत. आपण ते वासुदेवांशी चर्चा करूयात आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात की ही परंपरा कधीपासून चालत आली आणि कशा पद्धतीत चालू आली. बाबा, नाव काय तुमचं?
माझं नाव गंगाधर कमळाजी वाकुडे, औंढा नागनाथ.
किती वर्ष झाली ही परंपरा तुमची चालू आहे?
ही परंपरा इथं आम्ही पिढ्यानपिढीची परंपरा आहे, पण इथं आम्ही 20 वर्षापासून येतो.
तुम्ही प्रॉपर औंढा नागचे, इथं तुम्ही सेवेसाठी आलात.
औंढा नागनाथ हा सेवेसाठी 20 वर्षापासून येतो.
म्हणजे आता आम्हाला आधी आम्ही पाहायचो, लहान होतो तेव्हा वासुदेव आम्हाला घरी आलेले दिसायचे, सकाळी भजन म्हणायचे, पण आता ते आम्हाला बघताना दिसत नाही.
हा,
मग हे कमी का झाले असं?
याची परंपरा आता नवीन पिढी त्यांना वाटतं की वासुदेव दारुदारा कशाला आम्ही हिंडावं, कशाला फिरावं, पण ही आमची लक्ष्मी आहे, जुनी परंपरा आम्हाला सोडा वाटत नाही, पण आम्ही सोडत नाही, आम्ही आज तेवढं सोडणार नाही.
मग एक भजन म्हणा ना तुम्ही, जसं गाव म्हणतात तसं.
हा.
या साईडला.
लागली आता ओल ग, उमटन पाऊल ग, लागली आता ओल ग, उमटन पाऊल ग, रत्ना मायना येण केलं ग, रत्ना मायना येण केलं ग, मायच्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, मायच्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, लागली याचा ओल ग, उमटल पाऊल ग, रत्ना मायना येण केलं ग, अन रत्ना मायना येण केलं ग, मायच्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, मायच्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग.
या पद्धतीची ही वासुदेव परंपरा आहे आणि या वासुदेव परंपरा परंपरागत चालू आलेली आहे, पूर्वापार चालत आलेली आहे. आणि ही जी परंपरा आहे या परंपरेनं महाराष्ट्राला जागवण्याचं काम केलं, महाराष्ट्राला उठवण्याचं काम केलं, या सगळ्या गोष्टी या वासुदेव परंपरेतून होत आल्या. आणि एकेकाळी आपण वासुदेवांना आपण पाहत आलो. अलग अलग लोहा, तुम्ही वासुदेव
लोहा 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 तालुका.
लोह्याचे तुम्ही काय काही हे आहेत ते औंढा नागनाचे आहेत, ते आपल्या लोह्याचे आहेत, नांदेड जिल्ह्यातले. प्रकाश माधवराव रोडगे नाव आहे. आणि तुम्ही
आम्ही नांदेडला जातो. गजानन बालाजी ढवळे.
ते नांदेडचे गजानन बालाजी ढवळे म्हणून आहेत. म्हणजे जी महाराष्ट्राची परंपरा आहे, महाराष्ट्राची जी त्याला काय म्हणून आपण ऐतिहासिक वारसा आहे, तो ऐतिहासिक वारसा जिवंत ठेवण्याचं काम सध्या हे लोक करत आहेत. एकीकडे आपण पाहतोय सांताक्रूजच्या मागे लागलोय, पण खरे आपले सांता आणि आपल्या महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देण्याचं काम करणारे वासुदेव आहेत. आणि वासुदेव आजही या ठिकाणी तेच काम करतात, देवाची गाणी म्हणतात आणि लोक जागृती करण्याचं काम करतात. या पद्धतीचे वासुदेव आहेत. आणि आपण आता की जे वासुदेवान झाल्यानंतर इथं आपण पाहतोय ब्लड कॅम्पेनिंगचा एक कॅम्प आहे. ब्लड डोनेशन इथं केलं जातं. जे भाविक येतात त्यांना ब्लड डोनेशन सुद्धा करण्याची सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि आपण या कॅम्पेनिंग पुढे पाहत आपण थेट आपण खाली जाऊया आणि या ठिकाणी आपण या ब्लड कॅम्पेनिंगच्या सेवेच्या माध्यमातून <coughs> इथे जे भाविक आले ते इथं रक्तदान करतात आणि रक्तदान करून जे काही आपलं कर्तव्य आहे, सामाजिक दायित्व आहे, ते सामाजिक दायित्व पार पडण्याचं काम इथं आलेले भाविक करत असतात. आणि त्यांच्यासाठी जिजाई ब्लड बँक नांदेड यांच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान करण्याची सुद्धा सुविधा किंवा सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून जी लोक सुरक्षेचं काम करतात ते म्हणजे पोलीस मित्र संघटनेचे पोलीस मित्र आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या पद्धतीत कसं काम केलं जातं. तुम्ही पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून पोलिसांप्रमाणे काम करता, तर या ठिकाणी किती दिवस झाले काम करताय आणि कशा पद्धतीत?
हो सर, आम्ही आज 10 दिवस झाले.
जसं आम्हाला ड्युट्या लावल्या त्या पॉईंट प्रमाणे आम्ही ड्युट्या करता. 10 मुली आहेत, 10 मुलं आहेत. काही गाभाऱ्यात आहेत, काही मंदिरापुढे आहेत, काही गेटला आहेत. असे 10 दिवसापासून आम्ही ड्युट्या करतो.
हे जे तुमचं पोलीस मित्र संघटना आहे ही शासनामार्फत आहे की वैयक्तिक प्रायव्हेट आहे?
हा, शासनामार्फतच आहे. हे आमचे सर आहेत मेटकरे सर, अंकुश उत्तमराव मेटकरे सर, विदर्भातले आहेत, राहणार ढाणकीचे आहेत. त्यांच्याकडे सल्ल्याने आम्ही हे कामावर आहोत.
आपल्यासोबत हे पोलीस मित्र संघटनेमध्ये फक्त पुरुषच नाही तर महिला सुद्धा आहेत. आपण मॅडमशी संवाद साधूया. मॅडम, हे काम करत असताना काय काय अडचणी येतात का? पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करता, कशा पद्धतीत व्यवस्था राखली जाते?
हो, सुरक्षा खूप आहे सर.
एक मिनिट, एक मिनिट, हे लावा, इथं इथं कॉलरला लावा. हा हा
सुरक्षा ते वगैरे खूप आहेत. पोलीस आम्हाला मदत करतात खूप. मुली ते आहेत आमच्या, 10 मुली आहेत, 10 मुलं आहेत.
हा
आणि कुठं पण आम्ही बंदोबस्त घेतला तर आम्हाला पोलीस संरक्षण असते.
हा. या ठिकाणी आपण पाहतोय की 10 मुली आणि 10 मुलं असा 20 लोकांचा स्टाफ या पोलीस मित्र संघटनेचा आहे, जो पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतो. आणि ही सगळी पोलीस मित्र संघटनेचे पदाधिकारी आहेत, पोलीस मित्र आहेत आणि या ठिकाणी सुरक्षेचं काम करत असतात.
हॅलो सर, कोण बोलायला? हा, बेंद्रे सर इथं मुलाखत घ्यायला सर आम्ही थांबले.
रत्नेश्वरी देवीचा नवरात्र उत्सव आणि या ठिकाणचं मंदिर आणि आलेले भाविक या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. 9 दिवसामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जागर होतो, देवीचा उत्सव साजरा केला जातो. जसा महाराष्ट्रभर आणि देशभर केला जातो तसाच हा नवरात्र उत्सव वडेपुरी नगरी येथील माळावरती वसलेल्या रत्नेश्वरी देवीचाही होतो. आणि याच पद्धतीत लाखो भाविक या 9 दिवसामध्ये देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात. या ठिकाणची प्रत्येक गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न आम्ही तुम्हाला केलेला आहे. त्यामुळे घर बसल्या रत्नेश्वरी देवीचं दर्शन तुम्हाला घडवलंय. त्यामुळे पाहत राहा Yuvarajya news live. Rameshwar Jamge, cameraman Utkarsh सोबत Yuvarajya news live, Nanded.